नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अ, मी आलो आहे mhaswad या परिसरामधील अ, नागोबाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला मी आहे उभा आणि नागोबाचीच एक पवित्र विहीर आहे, बारव असं म्हटलं जातं त्याच्या, म्हणजे हे बारवला जाणारा रस्ता आहे. आपण दुतर्फा बघा की इथं झाडं आहेत, म्हणजे लोकांनी व- पूर्वीच्या लोकांनी चांगली झाडं, डौलदार झाडं, सावली देणारी झाडं, अ, फळं देणारी झाडं लावलेली आहेत. आताचे लोक हे विसरलेले आहेत, परंतु जुन्या लोकांनी हे सगळं चांगलं काम केलेलं आहे. इथं एक भक्त आलेले आहेत अं, नागोबाचे. अं, साहेब, तुमचं नाव सांगा.
रमेश शिरकर.
कुठलं गाव तुमचं?
तळेवाडी करगंजवळ.
बर, तर आता हे मला सांगा, हे कधीपासून बघताय हे तुम्ही?
आम्हाला जसं कळतं तेव्हा त्याच्या अगोदरपासून असंच आहे.
बर. काय?
झाडं वगैरे, झाडं एखादं मोठं हे झालं तर, जीर्ण झालं तर दुसरं नवीन लावते, असं चालूच आहे.
हा. बर, तुमचं आता वय किती आहे तुमचं?
सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस.
बर, पण हे पहिल्यापासून तुम्ही हे सगळे झाडं बघताय?
हो हो.
बर, हे कुठं जातो हा रस्ता, कुठं जातो?
बारा देवाला पाणी आणण्यासाठी विहीर आहे.
बर बर, म्हणजे ते देवाची विहीर म्हणून आहे का?
हा, बारा म्हणते.
बारा म्हणतात. बर, मग त्यातनं पाणी तुम्ही काढता आणि ते कुठं मंदिराला नेता?
हा, ते तिथं झाडासनी घालतो हे करून ना देवाला.
बर बर, आणि हे जे झाड आहेत ही कुठल्या कुठल्या जातीची झाड आहेत?
चिंचा, पिपर, परत फुलाची बाग आहे खाली तिथं.
बर बर, ती फुलाची बाग कोणी केली?
दे देवासाठी.
देवासाठीच आहे. बर, आणि ते कोण पुजारी वगैरे करतात का?
हा, रोजच्या रोज पूजेसाठी फुलं, पत्री आणि ते.
बर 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 बर, आपण अं, आता इकडे तिकडे एक बाबा आहेत. बाबा, तुम्ही इथलेच का?
हा, इथलं.
थांबा, मी आलो तुमच्याकडे. तर या. हम्म. आता तिक तिकडे बघून बोलायचं. ते हे असू द्या, असतं तुमच्या हातात. हा, काय हे काय आहे? कोणाला मारायला आणलंय काय?
येळी येळी वडायला चित्राबासनी.
जत्राबांना, जत्राबा म्हणजे जनावरांना.
हां हां, शहरासनी शहरासनी शेळाई शेळासनी.
वा- प्रेक्षकांना सांगू इच्छितो की जत्राबा म्हणजे हे जे शेळ्या वगैरे आहेत त्यांना जत्रा. थांबा थांबा, तुम्ही मध्ये बोल नका. बर, तर अं, आता आम्हाला हे आश्चर्य काय वाटलं की हे जे झाड आहेत, अं, मी आमच्या कॅमेरामॅनना विनंती करतो ते उंबर वगैरे ती झाडं दाखवा.
हं, हां,
तर ही जी झाडं आहेत तर ही कधीपासूनची आहेत?
हे लय पूर्वी झाड आहे ती.
बर, तरी
लय पूर्वी, आता एवढं ते काय देणार राहिले, आम्ही बारीक होतो तेव्हापासून झाड आहे ती.
तुमचं वय आता किती आहे?
माझं वय आता मला का अंदाज सांग माहीत सांगता येत.
हा, नाही, अंदाजे सत्तर पेक्षा जास्त.
सत्तर असेल.
हा, तर सत्तर तुमचं वय झालं तेव्हापासून तुम्ही ही जुनी झाडं बघताय.
हो.
तर अं, ही जी झाडं आहेत ही कुठल्या कुठल्या जातीची झाडं आहेत ती?
चिच जे आहे ती पिपर पिपरण आहे, अन अजून ते फुलाचं झाड आहे, अजून हे जे आहे ती
बर बर, हा, इकडे इकडे समोर बघून बोलायचं. हा हा, बर, आणि हे कुणी लावली झाडं?
हे जे आहे ती बेला जे आहे ती ही माणसाने लावली आहे ती.
अच्छा, म्हणजे जे भक्तगण आहेत अं, मंदिराचे त्यांनी.
हां, हेच तुम्ही आम्ही बघतोच दररोज म्हणायचं.
बर, अच्छा. आणि ते विहिरीचं काय वैशिष्ट्य आहे तिकडं खाली विहीर आहे ते?
शिरीला पाणी लागते, पाणी देवाला न ग,
अच्छा, बर. मग ती विहीर देवाची आहे का?
देवाचं नाव तातोबा इरकर.
बर, तुमचं नाव काय? आडनाव? विरकर. विरकर का इरकर?
इरकर.
बर, विरकर आणि इरकर दोन वेगवेगळे आहेत.
नाही, इरकर.
तुम्ही इरकर आहात. तुमचं गाव?
गाव मसायवाडी.
बर, म्हणजे इथलेच तुम्ही आहात.
इथलीच.
बर, तर मग हे मंदिराचे काय अं, हे आहे कहाणी ते बी सांगा ना. किती वर्ष जुनं मंदिर आहे?
लय जुनं म- मंदिर आहे.
असं का? बर
आम्हाला कळत नव्हतं, आम्ही बारीक बारीक होतो तेव्हापासून मंदिर आहे.
बर, त्याच्या अगोदर किती वर्ष असेल?
त्याचं काय मोर्च गावलं एवढं आपल्याला.
मोर्च नाही, मागचं <laughs> विचारतोय.
मागचंच की, मागचं काय गावलं एवढं.
हा, बर बर. तर ते नागोबाचं मंदिर फार जुनं मंदिर आहे असं तुम्ही सांगताय.
हां
आणि हे अं, पहिल्यापासून म्हणजे त्या विहिरीला जाण्यासाठीचा हा रस्ता आहे.
हां हम्म.
रस्त्याच्या दोन्ही बाजूला ही झाडं लावलीत. कुठली कुठली झाडं आहेत?
पिपरणी जी आहे ती, म- म- बेलाची आहे ती, फुलाची आहे ती, चिचेची आहे ती
हम्म. बरं बर, अच्छा, बर. तर अ, आपण अ, बघू शकता की हे इथल्या जुन्या लोकांनी ही झाडं लावलेली आहेत. आता असं आता असं कोणी लावते का हो नवीन झाडं?
लावते ती.
मोठी झाडं असली उंच वाढवणारे.
एवढी मोठी उंच कोण वाढवते?
बर.
आमच्यासारखा लगेच शेंड तोडून रिकाम होणार नाही.
<laughs> अच्छा, बर. तर अ, आपण बघितलं की सध्या पर्यावरणाचा दिवसेंदिवस अ, ऱ्हास होत चाललाय. ग्लोबल वॉर्मिंग सारख्या अ, समस्या भेडसावत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये हे जे जुन्या लोकांनी अ, देवाच्या भक्तीच्या अनुषंगाने हे जे काही अशी झाडं लावलेली आहेत, तर ह्याचा पर्यावरणासाठी फार अ, फायदा होत असतो. अ, अशी झाडं पाहायला मिळणं आता दुर्मिळ होत चाललंय. आणि आ- खरं तर हे सरकारने अशा गोष्टींवर विकास करत असताना, रस्ते रुंदावत असताना असली जुनी झाडं तोडली जातात. तर ती झाडं अ, न तोडता ती खरं तर जगवले पाहिजेत. आणि ते झाडां झाडांचा कसा फायदा होतो, आता बघा एवढं इथं ऊन आहे, परंतु या झाडांमुळे इथं सावली आणि थंड गारवा वगैरे जाणवत आहे. परंतु दुसरीकडे जर गेलं तर त्याचं ऊन उन्हाचे चटके अं, जाणवत आहेत. तर हे एक चांगली गोष्ट आम्हाला आज अनायासे दिसली म्हणून म्हटलं प्रेक्षकांना सांगूया. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.